बघा, पृथ्वीचा व्यास बारा हजार सातशे तीस किलोमीटर असेल तर उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव अंतर कापण्यासाठी दोनशे किलोमीटर प्रति तास वेग असणाऱ्या विमानाला किती वेळ लागेल असा प्रश्न. सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा सर. प्रश्नामध्ये पृथ्वीचा व्यास, पृथ्वी वगैरे काही नाही असं मनाशी पक्क बिंबवा. भौमितिक संकल्पनेमध्ये इथं पृथ्वी नसून एक वर्तुळ आहे असं मनामध्ये गिरवा. लक्ष द्या, इथं एक असं वर्तुळ इकडं वाकडं जरी आलं तरी हे वर्तुळ आहे हे लक्षात ठेवा. या पृथ्वीचा व्यास, मित्रांनो लक्ष द्या, व्यास म्हणजे काय? वर्तुळाचे समान दोन भाग करणारी रेषा. वर्तुळामध्ये असे अनंत व्यास असतात जे वर्तुळाचे समान दोन भाग करतात. या पृथ्वीचा म्हणजेच या वर्तुळाचा व्यास किती आहे? बारा हजार सातशे तीस किलोमीटर असू द्या. गणित म्हणते उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव अंतर कापण्यासाठी दोनशे किलोमीटर प्रति तास वेग असणाऱ्या विमानाला किती वेळ लागेल असं प्रश्न. हे पृथ्वीचं लेकरांनो उत्तर ध्रुव, हे पृथ्वीचं दक्षिण ध्रुव आणि हा व्यास किती आहे? बारा हजार सातशे तीस किलोमीटर. या विमानाला उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव असा प्रवास करायचा. मग लागलीच असं सरळच येणार का विमान? हे पृथ्वी चेंडू सारखी गोल आहे. मग हे विमान प्रवास करणार अशा पद्धतीने, लक्षात घ्या. असं येणार हे विमान आणि इथं येऊन ते विमान काय होणार? लँड होणार. हा तो प्रवास असेल या विमानाचा इथून इथपर्यंतचा. मग हे इथून इथपर्यंतच हे अंतर किती? विमानाला दोनशे किलोमीटर प्रति तास या वेगानं किती वेळ लागेल उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत जाण्यासाठी?
सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. मात्र अंतर किती आहे? उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव हे अंतर किती? हा प्रवास आहे इथून असा. मग हे अंतर किती? इथं हे तुम्हाला अर्ध वर्तुळ दिसत असेल, अर्ध वर्तुळ. आपल्याला या अर्ध वर्तुळाचा विचार करायचा. विमान असं येत आहे, इकडल्या या अर्ध्या वर्तुळाचं काही घेणं देणं नाही. हे अशा पद्धतीचं अंतर काढायचं. मग त्यासाठी अर्ध वर्तुळाचा परिघ, हे अंतर काढायचं म्हणजे अर्ध वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र काय आहे तर पाय आर. वर्तुळाचा परिघ काढण्यासाठीचं सूत्र आहे दोन पाय आर. अर्धवर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र पाय आर. मग त्यातले दोन गायब का झाले? वर्तुळामध्ये अशा दोन खापा असतात, दोन अर्धवर्तुळ असतात. आपल्याला अर्ध एकाच अर्धवर्तुळाचं काय पाहिजे? परिघ म्हणजे परिमिती पाहिजे. एका अर्धवर्तुळाचं काही घेणं देणं नाही, म्हणून इथं पाय आर, हा एक पाय आर आहे ना, लक्षात घ्या. अर्धवर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र पाय आर. आता विमानाला किती वेळ लागेल? प्रथमतः हे अंतर अवगत करून घ्या. हे अंतर काढायचं म्हणजे इथं पाय आर सूत्रामध्ये आर आहे, रेडियस त्रिज्या आहे. मग आता ही त्रिज्या काय? वर्तुळाचा व्यास दर्शवला. मित्रांनो त्रिज्या लक्षात घ्या, त्रिज्या काढण्यासाठीचं सूत्र व्यास भागीला दोन. त्रिज्या व्यासाच्या निमपट असते, किंबहुना त्रिज्या काढण्याचं सूत्र व्यास भागीला दोन. मग व्यास किती हो? बारा हजार सातशे तीस किलोमीटर, याला भागीला दोन करा, सहा हजार तीनशे पासष्ट किलोमीटर. हे तुम्ही एवढ्या लवकर केलं कसं सर? दिवसभरामध्ये अनेक लेकर प्रश्न विचारतात. या संबंधित प्रश्नासंबंधीचं विचार मंथन दिवसभरामध्ये झालेलं असते, म्हणून ही त्रिज्या मिळाली या वर्तुळाची. आता लक्ष द्या, हे अंतर किती? अर्थात या अर्धवर्तुळाचा परिघ म्हणजेच काय तर प्रवासाचं एकूण अंतर. हे उत्तर आपल्याला मिळेल. मग इथं पाय आर, पाय म्हणजे काय बावीस सप्तमांश आणि त्रिज्या आर म्हणजे रेडियस, त्यालाच त्रिज्या म्हणतात. ती त्रिज्या मिळाली सहा हजार तीनशे पासष्ट.
हे किलोमीटर आहेत, लक्षात घ्या. आता लेकरांनो हा गुणाकार करा बावीस आणि सहा हजार तीनशे पासष्ट, अर्थात बावीस गुणिला सहा हजार तीनशे पासष्ट भागीला सात. अंशातील गुणाकार चौदा डबल झिरो तीस, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एक लाख चाळीस हजार तीस किलोमीटर आणि याला भागीला सात. आता हा भाग द्या लेकरांनो, दोन तीन शून्य चार आणि पॉइंट अठ्ठावीस हे काय किलोमीटर. हा आहे त्या अर्ध वर्तुळाचा परीघ, हे आहे त्या विमानाला कापायचं अंतर. अंतर मिळालं. आता या विमानाला लेकरांनो लक्ष द्या, विमानाला लागणारा वेळ काढायचा. मग आता हा वेळ कसा काढतात, कुठे हे वेळ, तर सूत्रामध्ये अंतर बराबर वेळ गुणिला वेग. हा वेळ आपल्याला काढायचा. अंतर हे दोन तीन शून्य चार पॉइंट अठ्ठावीस बराबर वेळ आणि वेग आहे दोनशे, लक्ष द्या, वेग आहे विमानाचा दोनशे किलोमीटर प्रति तास. आता दोन एकक दशक शतक हजार दस हजार वीस हजार चार पॉइंट अठ्ठावीस कडे येताना हे दोनशे आता लेकरांनो भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर वेळ. आता एक गोष्ट तुमच्या माहितीसाठी बरेच वेळा सांगून झाली, अंशामध्ये दशांश चिन्ह असेल आणि ते जर घालवायचं असेल तर छेदामध्ये शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या छेदामध्ये घ्यावी लागते. हा गणितीय दंडक इथं गुणीला दशांश चिन्हानंतर दोन घरं म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या इथं गुणीला घ्या, म्हणजे हे दशांश चिन्ह गायब. आता आता काय बनली संख्या, दोन वर तीन शून्य चार पुढं अठ्ठावीस आणि भागीला हे हा गुणाकार बे एक बे, त्यावर हे चार शून्य, एक दोन तीन आणि चार शून्य. लक्ष द्या, आता हा भाग द्या लेकरांनो, हा भाग जातो शंभर पॉईंट शून्य दोनशे चौदा असा. या प्रश्नाचं जे उत्तर दर्शवलं ते जवळचं उत्तर आहे, ज्याला आपण अप्रॉक्सिमेटली असं म्हणतो. जवळचं उत्तर काय तर शंभर तास. लक्षात घ्या, पृथ्वीचा व्यास बारा हजार सातशे तीस किलोमीटर असेल तर उत्तर ध्रुव ते दक्षिण ध्रुव अंतर कापण्यासाठी दोनशे किलोमीटर प्रति तास वेग असणाऱ्या विमानाला किती वेळ लागेल? शंभर तास हे अप्रॉक्सिमेटली जवळचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलीही अडचण असू द्या, गुगलवर प्रश्न टाईप करा, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा, तात्काळ तुम्हाला गणित सापडेल. एखाद्या वेळेस सापडलंच नाही तर ह्या माझ्या नंबरवर ते गणित पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.